लय घाबरलं, लय घाबरलं. अगो बाई, लय घाबरलो.
काका आल्या, ती काकाला भॉ करू राहिली.
हा हो,
कसं रे रा?
लय घाबरलं. चल, मी जेवायला चाललो.
जेवायला चालले काका, जेवायला गेले.
ती काकाला भॉ करू राहिली.
काका पळूनच गेले घाबरून.
तिकडून वरून खाली आलो का आम्ही तिकडं झोपून वरून खाली आलो का मम्मी खाली राहते ना, मम्मी जवळ जाते ना, ती भॉ.
काका घाबरले. हा? वा वा, धप्पा धप्पा, ते एक
मम्मीने पाहिलं असतं तरी भॉ.
थांब ना, थांब ना, सॉक्स घालू दे ना.
रील्स नाही का, धप्पा आताच करायचं धप्पा.
हा
हा?
काका, ए काका ने ओ काका.
हो का? काकाला परत फोन लावला, बोलून घे मग.
चला तर आता आहे ना आम्ही चाललोय राहू केतूच्या मंदिरामध्ये. पण वीरा बघा लोशन लावीत बसली.
निघले का पाय ग?
अजून then, अजून then, अजून then.
काय लागतं?
लोशन संपून गेला आता.
संपला आता, संपून गेला. आणू दुकानातून जाऊन घेऊन येऊ आता नवीन.
अजून अजून
काकाला सांगू आणायला. काकांना सांग म्हणा लोशन घेऊन या म्हणा लावायला, मला संपलं. हा त्याच्यात नाही राहिलं, त्याच्यात नाही. किती चॅप्टर पोरगी ही निघली का पाहिजे बाटली?
कशी सांगते याच्यात आहे.
वास घेऊन पाय बरं, निघली का? वास येतो का? वास येतो? कसा वास येतो?
कशी छान आहे का?
छान. हे पाय का खरंच निघली का? मला काही कळा.
निघले असं. तर आता आम्ही चाललोय राहू केतू मंदिर इथून जवळ आहे, वीस किलोमीटर आहे.
आम्ही फिरायला चाललो.
आणि तिथं गेला ना इच्छा पूर्ण होते, तर त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे. तुझी आहे का काही इच्छा?
हम्म. सांगायची नसती बाई, मी कोणालाच नसते सांगत.
मी सांगणार आहे माझी इच्छा. जर माझी इच्छा पूर्ण झाली ना तर तुम्ही या त्या मंदिरामध्ये.
बर बर, आपण आधी नंतर.
माझी काय इच्छा आहे माहिती आहे का तुला?
हम्म, सांग ना.
मी ना एक वीस कोटीचं घर पाहिलंय आणि ते मला इतकं आवडलंय.
ते घ्यायचंय का?
तुला नाही सांगितलं का मागं?
हा हा, ते कुठे पण ते पुण्याला आहे ना?
वीस कोटीचा बंगलो लोणावळ्याला आहे.
लोणावळ्याला आहे का? हा, पुण्या साईडला.
जर मला ते भेटलं आणि मी जर तुम्हाला दिसले फ्युचर मध्ये माझा वीस कोटीचा बंगला तरी ना तुम्ही ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा का अश्विनीला या मंदिरात गेलती आणि तिची इच्छा पूर्ण झाली, तुम्ही पण या.
या मंदिरात जाऊन या.
तर सांगितल्या पूर्ण नाही होत, पण मी सांगितली पाहू ना मग लक्षात राहील समोर आपल्या सबस्क्रायबरला पण.
आपली इच्छा आता डायरेक्ट. हा होती सांगितली तरी पूर्ण, असं काही नाही.
कधी कधी होती पण पूर्ण झाली तर चांगलंच गोष्ट आहे.
उलट गुड विशेष भेटते सांगितल्यावर.
माझे मिस्टर म्हणतात तुला काय येऊन जाऊन ते बंगल्यांचं पडतं. मम्मी पण म्हणते तुला काय ते बंगल्यांचं पडतं, वीस कोटीच्या मध्ये तू दुसरं काहीतरी करू शकते ना.
बाई बंगल्यातच राहत.
म्हणलं मला आवडतं.
दुसरं केलं ना आता काय राहिलं करायचं? दुकान टाकलं, बिझनेस केला, सगळं झालं आता.
हा ना, आत काय करायचं नाही का ग, मस्त मोठ्या मोठ्या बंगल्यात आयुष करायची. त्या बंगल्यात एवढं छान आहे ना स्विमिंग पूल, म्हणजे पूर्ण थिएटर बिथेटर सगळं.
हा कुठं पाहिलं तू मग?
आम्ही जाऊन पाहून आलो.
हा का, भारी आहे मग.
हा तर ना म्हणजे तिथं शूट अलाउड नव्हता, पण आम्ही शूट नाही काढला, पण आम्ही गेलो होतो बघण्या बघायला.
चला
पण मला खूप आवडलाय आणि बघू फ्युचरमध्ये भेटलं तर. पण वीस करोड आहे, वीस करोड असे घरात गुतवायला मिस्टर म्हणते एवढे कोण गुतवील, पण मी गुतू शकते, माझ्याकडे आहे वीस करोड आले तर.
त्याच्या पुढे चाळीस होती
हम्म तर चला, झाली इच्छा पूर्ण तर सांगा तुम्हाला मी.
इन्व्हेस्ट.
मग तुम्ही पण या त्या मंदिरात. छोटंसं मंदिर आहे राहू केतूचं. म्हणजे असं काही नाही इच्छा पूर्ण होण्यासाठी, पण आम्हाला जायचं होतं बऱ्याच दिवसाचं. सुरेखा ताईला आणि मला. राहू ग्रह चांगला होता तिथे गेल्यावर.
ग्रह चांगला होता तिथं मला गरज आहे.
आपल्याला काही अं, दोष असल्यावर चांगलं.
सध्या मला गरज आहे. माय ग्रहाला फिरले जरा चांगले.
तुझा तुझा तर सब कुछ अच्छा है, तेरे को क्या.
हा बाई पोरांचं
सुरेखा ताईला फक्त काम लय राहतं.
मग तेवढंच कामाच्याच घरात फिरले, बाकीचं काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे.
कामच लय करावं लागतं सुरेखा ताईला, कपडे, भांडे, धुणं.
मग किती काम राहतं. सकाळी साडेबारा पोरांचं आवरता आवरताच होऊन जाते. तिथून पुढं कपडे भांडे, मग आले ब्लाऊज शिवायला झाला.
हम्म. हा ना,
आणि व्हिडिओ तर कधीचा कधी जातोय.
जातो. सुरेखा ताईचं तेवढंच आहे आणि माझं तेवढंच आहे बंगलोचं.
कामाचं तसं काही नाही, मजाक केला.
हा ना, प्रत्येकालाच काम राहते.
सगळ्यांनाच काम असतं, याच्यापेक्षा जास्त काम असतं.
पण सुरेखा ताईला जरा जास्तच आहे आता सध्या. डब्बे, चार मुलांचे डब्बे, त्यांचे कपडे, इतकं आवरावं लागतं त्यांचं हिला सगळ्यांना प्रत्येकाचं आवडतेच नाही मुलं सकाळी उठल्यापासून.
सकाळ हा त्यांचं सगळं आवरून द्यावं लागतं, टिफिन भरून, त्यांचे टिफिन भरून पार त्यांचे कपडे शोधून द्यावं लागत्या.
हम्म तिचं पूर्ण डोकं हँग होत होते.
सकाळी सकाळी असं करायचं आहे. सकाळी म्हणजे तुझ्या माझा घ्यायला पहिले शाळेत पाठवते मग कळत.
हम्म.
मारणार कुठलं.
तर चला आता आम्ही निघतो.
Bye bye.
निघालो आम्ही आता मंदिरात जायला.
हा बाय बाय केलं काकांनी, बाय बाय केलं, केलंय काकांनी बाय बाय.
विरा काकाला बाय बाय करते तिच्या.
हा बाय बाय.
चला.
लय काळजी लागली बाई काकाची.
मी येऊ का नको? हा
हा बघा आम्ही किती डोंगरात आलोय.
तर असू ना, आता कोणतं मंदिर शोधलेलं आहे? कोणतं आहे देवाचं?
राहू केतू, राहू केतू.
राहू के तुझं मंदिर आहे.
बघा किती डोंगरात आहे.
रस्ता तुम्ही जर बघितला तर डायरेक्ट दगड बिगड डायरेक्ट
पहा इकडे या, मला वीस कोटीचा बंगला भेटला तर मग माझी इच्छा पूर्ण झाली का तुम्ही या इकडं.
डायरेक्ट मोठमोठ्याले मोठमोठ्याले नळ्या आहे डायरेक्ट दगडाच्या. आता ही गाडी सोडून मला नाही वाटत दुसऱ्या गाड्या येतील. म्हणजे मोठी एक शिवी लागेल
या त्या.
टू व्हीलर येते, टू व्हीलर येते, टू
छोट्या कार कार मध्ये तर नॉन
टू
व्हीलर.
टू व्हीलर तर कुठं जाऊ शकते ग.
व्हीलर, टू व्हीलर कुठं जाते?
हे डायरेक्ट धड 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 रस्ता आहे.
ते बी एवढ्या बिबट्याच्या भेवात आम्ही इकडे आलोय. पहा मग आम्ही किती डेंजर आहे.
हा
आपण लय डेंजर,
आहे ना सुरेखा ताई एक आम्हाला जोडी कुठं निघतो आम्ही पहिल्यापासून सुरेखा ताईला आम्ही.
लय डेंजर आहे. हा आता आता आमचं कमी झालंय जरा फिरणं, नाही तर
ते घे ग दूध.
हा ना, आम्ही पहिले फिरायचो संगमनेरला होतो तेव्हा.
आम्ही लय फिरायचो.
चला आता बघू मंदिर कुठे. मंदिर तर असं मला कुठं वाटतंय माहितीये का, सातशे मीटर पण इथे एक मीटर काय दिसाना.
सातशे मीटरवर राहिलं ना आता. त्या तिथे वाटतं ते लोकेशन तर दाखविते ना का वेगळंच लोकेशन लावलं.
लोकेशन आहे डोंगरा डोंगराने चालले.
दुसरंच लोकेशन होईन बरं का आपल्या तेव्हा देवाला गेलतो तशी गंमत.
हम्म.
तू रामचा रस्ता आहे ना चुकला इकडं, आम्ही दुसऱ्याच रस्त्याने आलो. पुढं आल्यावर अं, समजलं
आम्ही लय दरीत आलो होतो डायरेक्ट दरीमध्ये डायरेक्ट खाली.
शूट पाहायचं थांब.
काय माहित कुठे आहे ते मंदिर.
I I
छोटंसंच मंदिर आहे पण ते सापडाना.
हे मंदिर असे म्हणजे थोडकेच राहतात, त्याच्यामुळे सापडत नाही, कोणाला माहित नसतं.
ते याच्यावर लोकेशन वर आम्ही आलो होतो लोकेशन लावून, त्याच्यामुळं गुगल मॅप्स वर असं कुठं गेलेलं नाही
लोकेशन चुकीचं दाखवलं.
भरोसा नाही ठेव.
परवडत.
विचारून घ्यायला पाहिजे होतं ना, आम्ही
आता ना चप्पल मला
पण हा आपण
विचारलं.
टाकली का तू इथं?
विचारणारच होतो, पण कोण दिसलं नाही म्हणून पुढे जाऊन विचारलं.
त्याच्यात मला टाकली का तू?
हम्म हे बघ कसा रस्ता आहे बघा पुढं, त्याच्यामुळे कोण दिसाना, मग आम्ही विचारलंच नाही.
कुठे ठेवली ही? घाल ना मला ही घाल, ही घाल, हिले भारी, हिले भारी ही घालू. चला आपण ही ही भार्गवची ना, ही भार्गवची ना, भार्गवची नाही, भार्गव दादाची घालायची.
मग आलो पुढं, त्या पोरीला विचारलं, एका मुलीला विचारलं, पण ती म्हणली पाठीमागे. मग बघू आता पुढे जाऊन.
आता राहायला पाहिजे.
बघा असा रस्ता इकडे कोणी दिसाना, पण मग कोणाला विचारायचं समजा ना आम्हाला. आम्ही विचारलं पण चुकला आमचा रस्ता. पहा किती जंगलात वाळवंटात आलोय आम्ही.
एवढं मी काही जंगल नाही आमच्या आमच्याला असंच आहे.
आमच्या इकडं असंच आहे गावाकडं,
आमच्या इकडं असंच आहे. एवढं मी काही जंगल नाही घाबरण्यासारखं.
घाबरण्यासारखं नाही, पण आता बिबट्याची भीती त्याच्यामुळे घाबरण्यासारखं आहे बाई.
लपायला जागा आहे का ते लांब लांब पर्यंत त्याला पाय
बिबट्या येऊच शकत नाही का रे?
एवढ्या उन्हात नाही याच्यात ना
एवढ्या उन्हाचा
काही सांगा बाई.
बाई बिबट्यांना लपायला जागा लागती तेव्हा ते ते असं दाट
हे बघ इकडे पाय किती झाड आहे,
ते तिकडे आहे लांब पार
डोंगरावर राहू शकतो ना बिबट्या, आपल्याला काय माहित,
डोंगरावर नाही राहत बिबट्या कधीच, त्याला लपायला जागा लागत. ते फक्त मोकळा फिरायला गेला का मोकळा व्हायला तेव्हाच त्याला डोंगर लागत का.
काय माहित बाई मला. हे असं सुनाटच वाटतंय हे,
शिकार करायला गेला का, शिकार करायला चालला का मग डोंगरा डांगर पाहतो तो.
हे बघ वाळवंटच वाटतंय.
उन्हा लडाख
लद्दाख लद्दाख वाटत, लद्दाख लद्दाख लद्दाखला आलो, मिनी लद्दाख.
हे बाबा काही दिसतंय का पाहता, हे कसे डोंगर डांगर खड्डे खुड्डे. सुरेखा ताई म्हणते काहीच नाही.
हे काहीच नाही करत.
लद्दाख आहे, मिनी लद्दाख आहे, कोकण गावचं मिनी लद्दाख.
आमच्या वावरांच्या तिकडं जर गेली ना असं डायरेक्ट जंगल म्हणजे सगळं वावर पेरेल राहतं पण कोणीच नाही राहत.
तसं आमच्या गावाकडे पण असंच आहे, पण मग तिकडं आपल्या ओळखीचं राहतं ना गाव, गाव ओळखीचं राहतं, तसं हे ओळखीचं काही नाही
बाग आहे ते ना तिकडे जरा, इकडे बाग आहे.
हे मांडव्याला पण असायचे, माम मामाच्या गावाला पण असायचे, तुला माहितीये का?
इथं. एक मंदिर आहे इथं पा,
काय काय ठिकाणी
मामाच्या गावाला आहे. बघा इथं किती मोठं मशीन आलंय, इथं आहे घर थोडे.
काय कुठे आहे मम्मा?
हे बघा,
ती आहे का?
तर आम्ही आलो आता बरोबर लोकेशनला. तिथं साईड म्हणजे रस्त्याच्याच कडेला आहे, बोर्ड पण लावलेला होता, पण आम्ही ना मध्ये गेलो होतो. आता इकडं आलंय वाटतं. हे मंदिर आहे का?
हा
हम्म, आले आता तुम्हाला दाखवते मंदिर.
नाही ना, राहू केतू ट्रस्ट अजून खाली इथं नाही, केतू तिकडे पुढं बघ,
ट्रस्ट
हो ना, उतरून यायचं असं.
वीरभद्र मंदिर आहे
वीरभद्र मंदिर आहे काय आहे?
हा बिरोबाच आहे.
हे, ते बघ तिथे लावलेलं आहे. वीरभद्राचं आहे, म्हणजे बिरोबाचं मंदिर आहे. आणि इकडे राहू केतूचं इकडे ट्रस्ट आहे.
वीरा मम्मा आपल्याला कुठं कुठं घेऊन येते आहे ना?
हा ते बघ तिथे, तिथे ते पिवळी पाटी लावली बघ, तिथे लिहिलेलं आहे राहू
हा
आम्ही आलोय म्हणा फिरायला.
केतू मंदिर इकडे.
कुठे जायचं का आता आपल्याला? कुठे जायचं?
असं पाटी लावलेली आहे इथं.
बाप्पा करायला जायचं ना? कुठे आहे बाप्पा? पण
बरंच आतमध्ये आशू, बरंच आतमध्ये.
हम्म?
अजून लय आतमध्ये वाटतं.
आपण तिकडे आतमध्ये जाऊ असतो, इकडे आतमध्ये आलो असतो.
तिकडे एवढं लांब जाऊ इकडे पाय ते दरवाजा नाही उघडू. हे बघ ते बघ पाणी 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 पाय किती तिकडे पाय. अजून नाही ना आम्हाला थोडं मध्ये जायचं आहे. मम्मा
तर आता आलेला आहे खड्डा, धीरे धीरे लेना पडेगा.
नसेल जात तर नका जाऊ. अहो पाणी पुढं पुढं पाणी तिकडं साईडला पहा, तिकडं पाहिलं तुम्ही?
असू दे ना. हा बघितलंय ना, ते पण बघितलंय.
नाही तर नंगा होईल, जाऊ दे मग.
अरे आपल्याला मंदिरात जायचंय ना.
थांबा हो. आम्ही पाण्याच्या टायमाला नाही थांबत.
तिकडं पाय किती पाणी.
इकडं पाणी.
निघली आपली गाडी तशी बरी.
बे वाटत. गाडी बरी आहे, पण खड्ड्यांचा अंदाज घ्यावा लागतो, तुला नाही माहित.
अरे ड्रायव्हर पण बरा आहे, ड्रायव्हर येडा नाही.
ड्रायव्हर कुठं बी घालतो, उगाच आम्ही थांबायला
हा ना.
हा ड्रायव्हर कसं काय कुठं घाली ते वीरा सुद्धा
त्याच्यामुळं.
नाही
हुशार आहे.
नाही.
है ना वीरा?
जरा रस्ता हेच आहे बरं का शॉर्टच.
ही मोटरसायकलीच कामाचं आहे सारखं.
हम्म.
टू व्हीलर.
हा ना, टू व्हीलर यावला आज.
एकदा विरा पण इतकी त्रास देते गाडी. माई काय माई
माई नाही नाही म्हणती ती, काहीतरी लागत आहे तिला, भूक बी लागत असेल.
माई म्हणते का ताई म्हणते?
हा का?
आश्रम आहे का इथं?
मंदिर कुठे? हा मंदिराकडे, मंदिराकडे तिथंच आहे ना, ती हेच मंदिर आहे.
मला काय माहित आता, मी आली नाही की इथं.
ठीक आहे.
विरा कशी बघते.
अगरबत्तीमध्ये आहे,
म्हणजे बाप्पा करून
कारण का त्यांनी पूजेचा पहिला मान मागितला होता राहूनी. पार्वती म्हणे नाही, माझ्याच मुलाचा अगोदर पूजा पाहिजे.
तिकडे जाते ना पाय पडायला,
मग नारद मुनींना
हे मंदिर आहे राहू केतूच.
इथूनच काय
सृष्टीवरली सुगंधी वनस्पती गोळा केली,
हम्म.
इथून पाय पडायचं.
अग्निदेवाला पेटवलं, त्याच्यातून धूर तयार केला आणि राहूला सांगितलं
पडत असेल तिथं जाऊन. आपण पाणी बिणी
ते काय आहे ग?
पहिला
जल काहीच नाही आणलं का?
आपण काहीच नाही आणलं.
धूपम दीपम. आणि मग गणपती सुपारी
आपण तशी
कुठून आले दादा?
कसा येईल कलियुगामध्ये
सांगा, इथलेच आहे.
समन्वय.
संगमनेर.
की जे कोणी अमृत पिलेले आहे कलियुगामध्ये त्यांची शक्ती या
तुम्हाला पूजा करायची असेल तर बाहेर पूजेचं सामान आहे, नाहीतर या असंही दर्शन
नाही, दर्शन घ्यायचं.
ब्रह्मांडामध्ये अमर आहे.
घेऊ शकता.
हो, दर्शन चालू आहे.
त्या गणपती सुद्धा
जाऊ का?
हा,
काल सर्प शांती पूजा करण्यासाठी राहू केतू मंदिरामध्ये पूजा मांडली आहे.
फोटो वगैरे लावायचा ना, लोक लावायचा बाई मला नाही माहित.
या पूजेचं फळ म्हणून आम्हाला अर्थ काम मोक्ष प्राप्ती द्या.
ते बसले बाई.
अर्थ या शब्दाचा अर्थ आम्हाला पैसा द्या, काम याचा अर्थ आपल्याला पार्टनर द्या, म्हणजे लग्न होतं करा.
इच्छा खूप पण मग सुट्टी तिला आहे.
हात जोडा विष्णुदेवता, इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही पुढं,
इकडं अशी पूजा पण होते.
माझा बी
तरच की मानवी जीवनावर त्याचा प्रभाव.
खाली
देव कोणी पाहिला का?
इकडं बस, खाली बस.
देव कोणी पाहिला का? नाही. कोणी आपण आमंत्रित केली या पाण्यामध्ये. आता ह्या पाण्यामध्ये किती देवता आल्या?
काय हम्म शंकर. तर आम्हाला नाही तर ना मुंगूस दिसलं.
ते काय ते घुसलं गेलं मधी, गेलं गेलं ते मधी काय ह्याच्यात.
कुठे? कॅमेरा चालू करीस तर गेला, पण लई वेळ थांबलं होतं ते.
त्याला वेळ थांबलं तर कॅमेरा चालू करत गेलं.
मुंगूस दिसलेला असलेलं चांगलं असतं, शुभ असतं.
हम्म हे आपल्याला बी दिसलं.
आता आपल्याला तोंड दाखवायला ते आपल्या वळून तोंड दाखवत होतं.
हा,
हो.
मी तर बाकी तिकडे पुढे पाहत होते.
तर आता आमचं ना दर्शन झालं, आम्ही दर्शन घेतलं आणि तिथं ना सुरेखा ताईंनी आणि मिस्टरांनी पावती पण केली
हो हो पप्पा थांब थांब.
आणि म्हणजे मंदिरासाठी दान.
हो मम्मा मामाचा विचार
आणि ना म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम गेलो, आम्हाला पण काही माहित नव्हतं. आणि तिथं पूजा वगैरे करतात वाटतं, असे नारायण नागबली कोणत्या तरी राहूच्या असतात ना, त्या करते आता.
घाणे आहे ना. काय खायचं तुला? काय खायचं? मग प्यायचं. त्या पूजा आणि नारायण नागबली सारख्या पूजा करतात.
हा ते करते वाटतं पूजा. आणि ना आता गावाकडून आहे ना सासूबाईंचा फोन आलता, काय ना ते अं, शेतीचा काहीतरी करायचंय, त्याच्यामुळं बोलवलंय.
धर ना.
मग आता आम्ही असंच रस्त्यातून तिकडे जायचं प्लॅन आहे आमचा.
अजून काय खायचं?
हा, ही पॉपकॉर्न आवडतं तिला, ही फुल.
मला दिसेल ना.
हा, दिसेल सुरेखा मावशीला. तर विरा चालले आता गावाकडं कोंबड्या पाहिला.
सुरेखा मावशीला बी भूक लागली.
नाही कुकू करीत होते ना मग अशी कुकू कुकू
ते फुटा ना बाई, कसं आहे काय फुटलं.
लय गड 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 लय चिडचिड करते ते.
त्याला भूक लागली असेल, करू ना काय खाऊ बा.
हम्म का काय आम्ही चाललो निघालो गावाकडं.
ओय पडेल बरं का दोन.
आता सुरेखा ताई पण येते, म्हणजे आता ते आमच्या आम्ही सोबतच आलतो,
खाली बस बाबू.
गाडीतच होत म्हणलं मग आता जावंच लागल.
गाडीतच प्लॅन झाला. मग आम्ही सुरेखा ताई आम्ही जातो, पण आम्हाला रिटर्न यावं लागणार आहे, कारण की ना मग सुरेखा ताईला संध्याकाळी आणू पोरं घरी, सगळे घरी, दाजी
रिटर्न म्हणजे चार वाजेपर्यंत रिटर्न
काहीच नाही,
यावं
व्हावं लागल.
आम्ही हाय असंच चाललोय फक्त.
लागन. हम्म हा आहे असंच चाललो रस्त्यातून.
हाय असंच चाललोय, रिटर्न यावंच लागणार आहे.
मग आता आम्ही त्याच्यामुळं फोनच रस्त्यात आला ना, मग रस्त्यातूनच चाललो.
फोनच रस्त्यात आला तो. काय ये व्हील्स याच्याला हे नाही खायचं, व्हील्स खायचं.
मग संध्याकाळी येऊ आम्ही रिटर्न.